नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हामध्ये न वाळवता वर्षभर टिकणारी साखर, गूळ किंवा मिश्री न वापरता अगदी सोप्या पद्धतीने बनवा भरपूर दिवस टिकणारी आवळा कॅन्डी. याला तुम्ही गटागट किंवा पाचक कॅन्डी असे सुद्धा म्हणू शकता. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सहा ते सात आवळे घेतलेले आहेत. हे आवळे आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. तर ह्याला आपण एका चाळणीवरती घेऊन वाफवून घ्यायचे आहेत. आपल्याला पाणी न घालताच आपल्याला चाळणीवरती हे वाफवून घ्यायचे आहेत. गॅसवरती इथे मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान गरम झाल्यावरती आपण हे वाफायला ठेवून देऊया. तर इथे आता आपण वाफवायला ठेवून देऊया. साधारण चार ते पाच मिनटं लागतात वाफ घेण्यासाठी, हे पटकन उकडले जातात. तर इथे आपले पाच मिनटं झालेली आहेत. तर आवळेसुद्धा आपले छान बघा असे वाफून झालेत, नरम झालेत बघा, त्याच्या भेगासुद्धा पडलेत बघा. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावरती आपल्याला याच्या फोडी तयार करून घ्यायचे बघा. अशा पद्धतीने थंड झाल्यावरती या फोडी अलगद निघून येतात. या आवळ्यापासून तुम्ही गोड कॅन्डीसुद्धा तयार करू शकतो. जी साखरेमध्ये असते ना ती कॅन्डीसुद्धा आपण इथे तयार करू शकतो. पण साखरेतली कॅन्डी आपण तयार करायला घेतली ते भरपूर दिवस ती टिकत नाही, त्याला बुरशी येऊ शकते. पुरेशी प्रमाणात आपल्याला जर ऊन नाही मिळालं ना त्या आवळ्याला तर ती बुरशी येऊ शकतं. पण आज आपण खूप वेगळ्या पद्धतीने हे गटागट तयार करणार आहोत. खायलासुद्धा अगदी चविष्ट लागतात. तर मिक्सरमध्ये आपण ह्या फोडी आता बारीक करून घेणार आहोत. पण त्याआधी आपल्याला आलंसुद्धा घालायचं आहे. ते मी किसून घेतलेलं आहे. एक चमचा आलं आपल्याला किसून घालायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण हिची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपण बारीक पेस्ट तयार केल्यानंतर आपण यामध्ये खजूर घातलेली आहेत. तर खजूर इथे मी पंधरा ते सोळा खजूर घेतलेली आहेत. तर खजूरची क्वांटिटी मी थोडी कमी घेतलेली आहे. आवळ्याच्या प्रमाणे इथे मी खजूरची क्वांटिटी थोडीशी कमी घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही खजूरचं प्रमाण थोडं जास्त वापरू शकता. तर इथे आता एका पॅनमध्ये आपल्याला हे सगळी पेस्ट घालून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय बघा, मी पॅनमध्ये तूप तेल काहीच न घालता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकताय बघा, थोडंसं मिश्रण आपलं घट्ट होत आहे. तर त्यानंतर इथे मी काही मसाले घातलेले आहेत. तर ओवा घेतलेला आहे.
साधं मीठ घेतलेलं आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर काळी मिरी पावडर घेतलेली आहे आणि आपल्याला इथे पुदिनासुद्धा घालायचा आहे. तर पुदिन्याची पावडर माझ्याकडे थोडीशीच होती, तर त्याच्यामध्ये एक चमचा तुम्ही इथे घातली तरीही चालेल. एक चमचा चाट मसाला आणि अर्धा छोटा चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तर इथे मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर एक चमचा पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि ते आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे छान दाटसरपणा येतो, थोडंसं घट्ट व्हायला हे मदत करतं, त्यामुळे कॉर्नफ्लॉवर आवर्जून घालायचं आहे. थोडंसं घट्ट झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे, त्यामुळे छान अशी चकाकी आपल्याला येते. बघा, ह्या मिश्रणाला छान अशी चकाकी येते, त्यामुळे हे आपले एक चमचा तूप घातलेलं आहे. मिश्रणसुद्धा आपलं कढईला लागत नाही. तुम्ही पाहू शकता बघा, एकसारखा असा हा गोळा तयार झालेला आहे आणि गोळासुद्धा बघा एकदम अलगद निघत आहे. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला. एका ताटावरती आपण हे काढून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल ना तर तुम्ही बटर पेपरवरती घालू शकता आणि तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ताटावरती थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे. त्यानंतर हे असं थापून घ्यायचं आहे. ज्या वेळेला आपण गॅस बंद करतो त्यावेळेला हे मिश्रण सतत दोन तीन मिनटं हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते घट्ट होतं आणि त्यानंतरच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच याच्या वड्या तयार करून घ्यायचं आहे. तर हाताला आपण चेक करून बघू शकतो बघा, लागत नाही अजिबात आहे, म्हणजेच आपल्या वड्या ह्या छान सेट झालेल्या आहेत. थोडंसं थंड झालेलं आहे, त्याचबरोबर आपल्याला हे असं कापून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे थंड झालेलं नाही आहे. पूर्ण जर थंड झालं ना तर छान अशा अलगद याच्या वड्या निघून येतील बघा. पूर्ण तुम्ही थंड झाल्यानंतर हे केलं ना तर सुरीला अजिबात लागणार नाही आणि तुमच्या वड्यासुद्धा छान अशा निघून येतील. या वड्या तयार करताना हे मिश्रण पूर्ण थंड करून घेतलेलं नाही मी, त्यामुळे वड्या ह्याच्या अशा बरोबर निघाल्यात नाही. तुम्ही पाहू शकताय बघा. तर मी थोडीशी घाई केली इथे, तर इथे बघा अजून पूर्णपणे ह्या सेट झालेल्या नाही आहेत. तर याला आपण पूर्ण थंड करून पुन्हा असं दाखवते मी तुम्हाला. तर अशा पद्धतीने ह्या आपण सगळ्या वड्या इथे तयार करून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे मी थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. तर आपण अशा पद्धतीने हे घोळवून इथे घेऊ शकतो बघा, म्हणजेच आपल्या हाताला हे लागणार नाही किंवा चिटकणारसुद्धा नाही छान, त्यामुळे वड्या आपल्या छान तयार होतील. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या वड्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर काही मी वड्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि काही अशा गोल मी गटागट इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकताय बघा, आता आपल्या वड्या मस्त एकदम सेट झालेल्या आहेत, हातालासुद्धा अजिबात लागत नाहीत बघा, मस्तपैकी एकदम सेट झालेले आहेत. आणि त्याचबरोबर इथे मी गटागटसुद्धा करून घेतली आहे. जसे मार्केटमध्ये असे छान असे छोटे छोटे बॉल्स मिळतात, जसे आवळ्याचे कॅन्डी मिळतात, त्याच पद्धतीने इथे मी गटागट इथे तयार करून घेतलेले आहे.
तर अशा पद्धतीने ही आवळा कॅन्डी आपली इथे तयार झाली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.